नमस्कार, स्वागत आहे आपल्या GTH मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण पी एम किसान योजनेचा पुढील हप्ता म्हणजेच एकविसावा हप्ता कधी येईल या संदर्भात माहिती बघणार आहोत. खरं पाहायला गेलं तर विसावा हप्ता जो आहे तो मिळण्यास खूप असा उशीर झालेला आहे. त्या पाठोपाठ नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ताही खूप उशिरा शेतकरी बांधवांना मिळालेला आहे. तर एकविसावा हप्ता कधी येईल या संदर्भात शेतकरी बांधवांकडून विचारणा केली जात आहे. तर या संदर्भातच एक माहिती आपण या व्हिडिओमधून घेऊन आलो आहोत. दरवर्षी पी एम किसान योजनेचा जो पुढील हप्ता जो आहे तो ऑगस्ट ते नोव्हेंबर महिन्यात हा दिला जातोय. त्या संदर्भातच मागच्या वर्षी पाच ऑक्टोबरला हा हप्ता दिला गेला होता. त्यानंतर दोन हजार बावीसमध्ये सतरा ऑक्टोबरला हा पी एम किसान निधी योजनेचा हप्ता हा दिला गेला होता. त्याच संदर्भात येत्या काळात म्हणजे पुढील महिन्यात दिवाळीचा सण येतोय, तर दिवाळीच्या सणा अगोदरच हा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यात वर्ग करण्यात येईल अशी आशाही व्यक्त करण्यात येते. दिवाळीचा सण हा वीस ऑक्टोबरला असल्याकारणाने त्यापूर्वीच शेतकरी बांधवांच्या खात्यात एकविसाव्या हप्त्याचं वितरण हे केले जाण्याची शक्यता आहे. तसेच यंदा बिहार राज्याच्या विधानसभा निवडणुकाही असल्याकारणाने आचारसंहिता काळात अशा निधीचं वाटप हे थांबवण्यात येतं, तर त्यापूर्वीच या योजनेचा हप्ता मिळण्याची शक्यताही वर्तवण्यात आलेली आहे. तर अशी एकविसाव्या हप्ता मिळण्याबाबतची जी जी नवीन अपडेट होती ती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत आहोत. एकविसाव्या हप्त्याची निश्चित तारीख मिळाल्यास ती नक्कीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. धन्यवाद.